मागील काही दिवसांपासून मुंबईतील कबूतर खाण्यावरून वाद सुरू आहे. या वादावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. बैठकीत कबुतरांच्या खाद्य पुरवठ्यावर निर्बंध आणल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येऊ नये यासाठी दुसरी पर्याय व्यवस्था उपलब्ध होईपर्यंत महापालिकेनं नियंत्रित पद्धतीनं खाद्य पुरवठा सुरू ठेवावा असे निर्देश दिले होते. तर मुख्यमंत्र्यांच्या निर्णयानंतर आता jain samaj आक्रमक झाला असून दादरमध्ये मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. तर दादरमध्ये नक्की काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. दादरमधील कबूतर खाण्याला वाचवण्यासाठी आज सर्व धर्मियांकडून प्रार्थना सभेचं आयोजन केलं होतं, पण ही सभा रद्द करण्यात आली. त्यानंतर jain samaj आक्रमक होत रस्त्यावर उतरला आणि त्यानंतर jain समाजानं कबूतर खाण्याला लावलेल्या ताडपत्रीचे बांबू तोडले, ताडपत्री फाडली आणि कबूतर खाना परिसरात प्रवेश करत ठिय्या मांडला. तसेच मुंबई महापालिका राज्य सरकारच्या विरोधात घोषणा सुद्धा दिल्या. त्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलकांना अडवलं. ताडपत्री काढत असताना पोलीस आणि jain samaj यांच्यात मोठ्या प्रमाणात शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात आणली. तर आज कबूतरखाना परिसरात जे झालं ते चुकीचं झालं, कायदा हातात घेऊ नका असं मंगल प्रभात लोढा यांनी सांगितलं. की मुंबईकरांनी शांतता ठेवा, याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांनी योग्य सूचना दिल्या. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे असं लोढा यांनी स्पष्ट म्हटलं. तर उद्या न्यायालयात याबाबत सुनावणी आहे, त्यामुळे सर्वांनी शांतता राखा अशी विनंती लोढा यांनी आंदोलकांना केली. त्यानंतर jain समाजानं आंदोलन मागे घेतलं, पण jain samaj आंदोलनात नव्हताच, कोणीतरी बाहेरच्या व्यक्ती आंदोलनात घुसले होते असं लोढा यांनी स्पष्ट म्हटलं. तर कबूतरखान्यात दाणे टाकण्याची परवानगी नसताना सुद्धा आज काहींनी त्या ठिकाणी दाणे टाकले, त्यांचं असं म्हणणं आहे. तर भाजप राजकीय फायद्यासाठी jain समाजाला खुश करत असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांनी केला. तर दुसरीकडे मंगल प्रभात लोढा यांनी कबूतरखाने बंद करण्यासाठी तीव्र विरोध केला होता. jain समाजातील लोकांच्या भावना दुखावल्यानं आणि राजकीय फायदा डोळ्यांसमोर ठेवून मुख्यमंत्र्यांनी jain समाजाची मागणी मांडल्याची टीका ठाकरे यांची शिवसेना आणि मनसेनं केली आहे. तर नियंत्रित खाद्य पुरवायला कबूतर म्हणजे शिंदेंचे आमदार नाहीत. लोढा मुंबईचे पालकमंत्री असून सुद्धा कबूतर खाण्याबाबत महापालिकेला पत्र लिहितात हे धक्कादायक असून आम्ही स्थानिक नागरिकांच्या मताशी सहमत आहोत असं आदित्य ठाकरे यांनी स्पष्ट म्हटलं. तर मुंबई महानगरपालिकेनं dadar kabutarkhana ताडपत्रीनं झाकून बंद केल्यानंतर jain samaj नाराज झाला होता. या विरोधात jain समाजानं मोर्चाही काढला होता. तर राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनीही dadar kabutarkhana बंद होऊ नये यासाठी कंबर कसली होती. या पार्श्वभूमीवर आज या सर्वधर्मीय प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या अनेक महिन्यांपासून दादरमधील कबूतरखाना हटवण्याची मागणी होती. तर हा kabutar khana dadar railway स्थानकापासून अगदीच काही अंतरावर आहे. हा कबूतरखाना दादरची ओळख बनलाय. मात्र या ठिकाणी येणाऱ्या कबुतरांच्या प्रचंड संख्येमुळे या परिसरात वेगानं आजार पसरत असल्याचं समोर आलं होतं. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे अनेक नागरिकांना श्वसनाच्या व्याधी जडल्या होत्या. याशिवाय हा कबूतरखाना रस्त्याच्या मधोमध असल्यानं वाहतुकीलाही मोठा अडथळा निर्माण होत होता.
त्यामुळे हा कबूतरखाना हटवण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून सतत केली जात होती. तर हा संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.